आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला निर्गमित झालेले शासन निर्णय, त्याचा विषय असा आहे, राज्यातील सर्व माध्यमाच्या व शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमासह साजरा करण्याबाबत हा त्याचा विषय आहे. आता शासन परिपत्रक आपल्याला काय सांगतो ते पाहूया. भारताची राज्यघटना दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आली. या निमित्ताने प्रत्येक वर्षी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय संविधान दिनांक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून अंमलात आले आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सदर दिवस हा देशाच्या स्वातंत्र्याचा आणि लोकशाही मूल्यांचा उत्सव साजरा करण्याचा दिवस आहे. या दिवशी आपल्या देशाची समृद्ध संस्कृती, इतिहास आणि भविष्य याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये अभिमान निर्माण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्या अनुषंगाने शाळाकडून प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रजासत्ताक दिनानिमित्त सामान्य प्रशासन विभागामार्फत दरवर्षी परिपत्रकाद्वारे सूचना देण्यात येतात. सदर परिपत्रकातील सूचनांचे प्राथम प्राथम्याने पालन करावे. सदर सूचनासह पालनासह दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून प्रत्येक वर्षाच्या प्रजासत्ताक दिनी राज्यातील सर्व माध्यमाच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांनी खालील उपक्रम राबवावेत. म्हणजे आपल्याला हे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आपल्या शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम घ्यायचे आणि दरवर्षी घ्यायचे, त्या संदर्भातला हा जी आर आहे. या- यासाठी प्रत्येक गावातील स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, शालेय व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक संघ व प्रतिष्ठित नागरिक यांचा सक्रिय सहभाग घ्यावा. म्हणजे या लोकांना आपण त्या दिवशी बोलून घ्यावे. आता आपल्या शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम आपण घ्यावेत ते या ठिकाणी आपण पाहूया. पहिलं म्हणजे प्रभात फेरी. शाळेमध्ये ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायन, राज्यगीत गायन, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्या सरनाम्याचे वाचन, देशभक्तीपर गीत गायन करावे व शाळेच्या परिसरात प्रभात फेरी काढावी. नंतर बघा भाषण स्पर्धा. नंतर भाषण स्पर्धा विद्यार्थ्यांकरता स्वातंत्र्य सेनानी, देशभक्ती, लोकशाही इत्यादी विषयावर भाषण करण्याची स्पर्धा आयोजित करावी. नंतर एक कविता स्पर्धा. विद्यार्थ्यांनी स्वतः लिहिलेल्या किंवा इतर कवींनी लिहिलेल्या देशभक्तीपर कवितांचे वाचन करावे. नृत्य स्पर्धा. विद्यार्थ्यांकरता देशभक्तीपर गाण्यावर नृत्य करण्याची स्पर्धा आयोजित करावी. म्हणजे आपण दरवर्षीप्रमाणे काय आपल्या शाळेमध्ये आपण सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतच असतो. नंतर चित्रकला स्पर्धा. विद्यार्थ्यांकरता देशभक्तीपर विषयावर चित्र काढण्याची स्पर्धा आयोजित करावी. नंतर निबंध स्पर्धा. विद्यार्थ्यांकरता देशभक्ती, स्वातंत्र्य लढा इत्यादी विषयावर निबंध लिहिण्याची स्पर्धा आयोजित करावी. नंतर एक खेळ. विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे खेळ आयोजित करावे. नंतर एक प्रदर्शनी. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या हस्तकला, चित्रकला इत्यादीची प्रदर्शनी आयोजित करावी.
उपरोक्त कार्यक्रम आयोजित करताना विद्यार्थ्यांच्या वयोगटाचा विचार करावा. आपल्याला बघा, हे जे उपक्रम आहेत हे आपल्याला आठ प्रकारचे उपक्रम आपल्याला घ्यायचे आहेत. सदर परिपत्रकातील सूचनाप्रमाणे शाळाकडून प्रत्येक प्रत्येक वर्षीचा प्रजासत्ताक दिन साजरा होईल या संदर्भात संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी म्हणजे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण निरीक्षक यांनी काळजी घ्यावी. वरील परिच्छेद क्रमांक दोनमध्ये सूचनाचे पालन राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळा करे करतील याबाबतची दक्षता आयुक्त शिक्षण यांनी घ्यावी आणि त्याकरता आवश्यकतेनुसार सूचना निर्गमित कराव्यात. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा जी आर निर्गमित झालेला आहे. म्हणजे दर दरवर्षी आपल्याला सव्वीस जानेवारीला अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्याला आयोजित करायचे आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.